निफाड मतदारसंघ आपल्या हक्काचा असा मतदारसंघ आहे. मागील काळामध्ये काही नेत्यांमुळे 10 वर्ष निफाड तालुका विकासापासून वंचित ठेवण्याचं काम केलं गेलं. निफाडची सत्ता ठेकेदारांच्या हातात देण्यापेक्षा मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावणाऱ्या माणसाच्या हाती द्या. भविष्यामध्ये निफाड तालुका खऱ्या अर्थी विकासाच्या वाटेवर आणायचा असेल, महायुतीच्या योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी आणि निफाड तालुक्यात विकासाचा रथ कायम ठेवण्यासाठी निफाडमध्ये दिलीपराव बनकर यांना साथ द्या. आपल्या साथीच्या भक्कम पाठबळाच्या जोरावर निफाडमध्ये दिलीपराव बनकरांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा ठाम विश्वास अनिल कुंदे यांनी व्यक्त केला. निफाड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या निफाड येथील प्रचार सभेत ते बोलत होते. या बैठकीला यतीन कदम, राजेंद्र बोरगुडे, किशोर ढेपले, संजय गाजरे, सुयोग गीते, सागर कुंदे, सचिन मोगल, अमोल वडघुले, तन्वीर शेख, सचिन धारराव, दिलीप कापसे व आदींसह निफाडकर ग्रामस्थ, महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
यतीन भाऊ उमेदवारीच्या खऱ्या अर्थानं तयारीत होते, परंतु ही जागा जी आहे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटल्यामुळे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी वाटत होतं का प्रत्येकाच्या पक्षाचा त्या ठिकाणी उमेदवार असावा. आणि 2-3 महिन्यापूर्वी जेव्हा यतीन भाऊ निफाड नगरपंचायतमध्ये आले तेव्हा आमचा दोघांचा पण विषय झाला. समजा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशी जर युती झाली तर किंवा तुम्ही किंवा मी असं आपलं असलं पाहिजे आणि आपण एकमेकाच्या बद्दल पॉझिटिव्ह असलं पाहिजे, आजपर्यंत आमचा विषय त्या ठिकाणी झाला. परंतु दादांची जी भूमिका होती ते असं पूर्वी असं त्या ठिकाणी वाटायचं की दादा आणि बाजूला लढतात की काय, दादा महायुतीमध्ये असतील की नसतील, असं काहीतरी एक संभ्रमावस्था त्या ठिकाणी निर्माण होती. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि दादा असतील, यांनी अतिशय सकारात्मक भूमिका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिली. दादांच्या वाट्याला अक्षरशः 4 जागा आल्या तरी दादा म्हटले नाही की मला 4 जागा त्या ठिकाणी आहेत, इतक्या कमी जागावर मी कसं लढायचं. परंतु ह्या नेत्यांनी जो निर्णय घेतलाय, हा निर्णय जो आहे हा खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा निर्णय आहे. हा महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने जायचं आहे. या महाराष्ट्राला जो मागच्या काही 2-2.5 वर्षामध्ये जी अधोगती या महाराष्ट्राची झाली, केंद्रामध्ये सरकार महायुतीचं त्या ठिकाणी काम करताय, मोदी साहेब काम करताय, मग केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असलं तर ह्या राज्याचा जो विकास आहे तो मागच्या काही 2-2.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी खुंटलेला विकास आहे, त्याला गती देण्याचं काम त्या ठिकाणी ह्या 2-2.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी झालं. आणि अतिशय चांगली कामं आपल्या निफाड तालुक्यामध्ये सुद्धा झालेली आपण सर्वांनी पाहिली.
मी सगळ्या कामांचा ओपो या ठिकाणी करणार नाही, परंतु तुम्ही निफाडमध्ये काय काय कामं आली, कशी आली, कोणाच्या माध्यमातून आली, कोणी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांनी मदत केली, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. कारण हे जे मी करू शकलो किंवा काका करू शकलो, यतीन भाऊ जर करू शकले, हे फक्त महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी ज्या ज्या परिसरामध्ये काम करीत असेल त्याला एक विकासाच्या दृष्टीने त्या ह्या महायुतीच्या सर्व नेत्यांनी पाहिलं आणि त्या त्या गावांना अतिशय चांगल्या प्रकारचा निधी देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येकाला वाटतं मला उमेदवारी मिळाली पाहिजे, साहजिक आहे, परंतु ही जागा महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटल्यानंतर एक सक्षम उमेदवार महायुतीचा या ठिकाणी दिलीप काकांच्या रूपाने आपल्याला सर्वांना मिळालेला आहे. काकांचं काम आपण 2004 ते 2009च्या दरम्यान आपण काकांचं काम पाहिलं असेल आणि आता या 5 वर्षामध्ये काकांनी जे काम केलंय, पहिले कोविडमध्ये 2 वर्ष जरी गेले असली तरी त्याची भर काढण्याचं काम त्या ठिकाणी काकांनी ह्या महायुती सरकारच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी झालं. अनेक विषय त्यांनी मार्गी लावले. मग एक सक्षम असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि यतीन भाऊंनी मनाचा मोठेपणा त्या ठिकाणी दाखवला की आपण महायुतीचे एक घटक आहोत आणि महायुतीच्या घटकांनी आपण त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आणणं हे खऱ्या अर्थानं घटक पक्षांची जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असला तरी हा महायुतीचा उमेदवार आहे आणि हा खऱ्या अर्थाने निवडून यांची जबाबदारी आमची सर्वांची आहे आणि ते निवडून आल्याशिवाय आम्हाला सुद्धा तिथं भविष्य काळात जाताना आम्हाला सुद्धा सांगता येईल की आम्ही आमच्या मतदारसंघामधला उमेदवार आपण त्या ठिकाणी निवडून आणलाय.
परंतु निष्ठा ही खूप महत्त्वाची असते आणि त्याच पद्धतीने आपण कामकाज करत असताना ह्या राज्यामध्ये महायुती सरकार आहेत, त्या सरकारच्या माध्यमातून जेवढं जेवढं काही चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ही जी निवडणूक लढणार आहेत, आपण विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी निवडणूक लढतो. कधी नव्हे एवढा निधी आपल्याला या ठिकाणी युती सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला. आज निफाड नगरपालिका आहेत, कोट्यवधी रुपयाची कामं या ठिकाणी आलेत, परिसरामध्ये पण त्या ठिकाणी कामं आलेत. आणि विकास म्हणजे काय, एक 4-5 गोष्टी असतात. आपल्याला चांगल्या प्रकारचा रस्ता पाहिजे, पाणी मुबलक मिळालं पाहिजे, वीज उपलब्ध झाली पाहिजे, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल तो सुटला पाहिजे आणि शासनाची नैतिक जबाबदारी असते. ते करत असतानाच या तालुक्यामध्ये गेल्या 30-35 वर्षापासून समाजकारण राजकारण आपण त्या ठिकाणी करतो आणि करत असताना गेल्या 30-35 वर्षापासून आपण या ठिकाणी बघितलं ह्या राज्यामध्ये कोणत्या एका पार्टीचं सरकार त्या ठिकाणी आलं नाही, इथून पुढं पण त्या ठिकाणी येणं शक्य नाही. म्हणून युती असेल, आघाडी असेल त्या ठिकाणी राहणार. ज्या ज्या पक्षांची तत्व त्या ठिकाणी पडतात त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी कामकाज करत आलो. 10 जून 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापना झाली, त्या दिवसापासून आज तागायत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. तेव्हाही घड्याळ निशाणी होती ना, आज पण घड्याळ निशाणी आहे. मध्यंतरीच्या 5-6 वर्षाच्या काळामध्ये अनेक पक्ष आले असतील, अनेक पक्ष गेले असतील, कोणाची युती झाली असेल, कोणाची आघाडी झाली असेल, परंतु तालुक्यातील जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे, एवढंच काम माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी केलं.
गौण काका आहेत, काकांचे काम आहेत, त्याच्याबद्दल कुठेही दुमत नाही. परंतु उमेदवार म्हणून दादांनी सांगितलं का उमेदवार म्हणून मी कुठली निवडणूक बघितली नाही, एक विचारधारा म्हणून मी ती कुठली निवडणूक बघितलेली आहे. म्हणजे या गाव पातळीवरच्या नाही, परंतु ज्या वेळेला आपण विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलतो त्यावेळेला, आणि त्याच अनुषंगाने मी देखील आपल्याला एक विनंती करेल. निश्चित मी भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, परंतु मी आपल्याला नम्र अशी विनंती नक्कीच करेल की शेवटी नातेगोते सगळ्यांचे आहेत, कुठे ना कुठे प्रत्येकाचा धागा दोरा लागतो, कोणी ना कोणी मित्र आहेत, कोणी ना कोणी मित्राचे नातेवाईक आहेत. त्याच्यामुळे कुठलाही उमेदवार हा काही परका नाही, तो निफाड तालुक्यातलाच आहे, तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये सहभाग घेणाराच आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपल्याला खऱ्या अर्थानं विचारधारेची कास धरत आपल्याला त्या उमेदवाराची योग्य निवड करायची आहे. आणि मग विचारधारेचा ज्या वेळेला विचार प्रश्न म्हणजे विषय येईल त्यावेळेला निश्चित भारतीय जनता पक्षाचे जे काही विचार आहेत ते त्या ठिकाणी मला देखील, मी सुद्धा लहानपणी आमच्या आई आमदार असताना, आमचे वडील होते तेव्हा मी लहान होतो फार, परंतु आईचा आमदारकीचा कार्यकाळ मी माझ्या शालेय कॉलेजच्या जीवनामध्ये बघितलेला आहे. कळत न कळत एक भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं त्यावेळेला सरकार किंवा युती होती, तर त्याच्यामुळे ते विचार मला देखील लहानपणापासून माझ्यावर पण ते झाले आणि त्यात मी पण लहानसा मोठा झालो. तर ती विचारधारा 100% मी देखील आत्मसात केली आणि मला देखील ती योग्य वाटली. मध्यंतरी 10 वर्ष मी अपक्ष म्हणून काम केलं, पण ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष विरोधात होती म्हटलं आपल्याला ते विचार पण पडतात आणि मी त्या पक्षामध्ये सक्रिय पण झालो. आणि म्हणून मी या ठिकाणी खास करून आपल्याला विनंती करायला आलेलो आहोत की आपल्याला त्या विचारधारेकरिता निश्चित मतदान करायचं आहे. मग राष्ट्रवाद असेल, हिंदुत्ववाद असेल, अनेक मुद्दे आहेत, अनेक पैलू आहेत, त्या ठिकाणी आपल्याला त्या सगळ्यांचा एकंदरीत विचार करून आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायचंय.
मित्रांनो, माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी मोदीजींबद्दल सांगितलं. केंद्रामध्ये 2014 पासून मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार त्या ठिकाणी भारतामध्ये काम करतंय. डॉक्टर भारतीताईंच्या प्रचाराच्या वेळेला आलो होतो, त्यावेळेला देखील मी त्याचा उल्लेख केला होता, परंतु त्यावेळेला ते वातावरणच एकदम वेगळं होतं, लोक ऐकून घ्यायच्या मानसिकतेतच नव्हते. परंतु मित्रांनो, मोदीजींच्या नेतृत्वाखाली अतिशय कणखरपणे हा देश काम करतो आहे. अनेक धाडसाचे निर्णय या 10 वर्षांमध्ये तुम्ही आम्ही बघितलेले आहेत. मग तो राम मंदिराचा असो, तो कलम 370चा असो किंवा कुठलाही असो, एकदम निर्भीडपणे आणि कुठलाही मनात किंतु परंतु किंवा आपण ज्याला म्हणतो का सेकंड थॉट मनामध्ये न ठेवता मोदीजींनी ते घेतलेले आहेत, ते तुम्ही आम्ही बघतो आहोत. आणि खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाची गरज आहे. आणि देश सोडा, जग सुद्धा त्या गोष्टीला कुठेतरी दुजोरा देतोय आता. आणि त्याच्याचमुळे मोदीजींचे हात बळकट करण्याकरिता जर केंद्रामध्ये त्या विचाराचं सरकार आहे तर राज्यामध्ये देखील त्याच विचारांचं सरकार आलं पाहिजे, ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे. लोकसभेच्या वेळेला अनेक पैलू होते, शेतीमालाचा विषय असेल, आपल्या दलित बांधवांना 400 पारनी घटना बदलली जाईल, खूप सारे फेक नरेटिव्ह त्यावेळेस पसरवण्यात आले आणि तुम्ही आम्ही पण बळी पडलो त्याला. मित्रांनो, आता 7 महिने सुद्धा नाही झाले, 5 महिने, मे महिन्यामध्ये निवडणूक झाली आणि हा नोव्हेंबरचा महिना आहे. शेतीमालाचा तुम्ही आम्ही बघतोय, कांद्याचे भाव बघितले, टोमॅटोचे भाव बघितले आणि आता पुनश्च एकदा शेतकरी म्हणतायत की कुठल्याही शेतीमालाचा भाव हा शेवटी मागणी आणि पुरवठा ह्याच जर सिद्धांतावर आहे तर 4 महिन्यांपूर्वी आपण मोदीजींना
निवडणूक या ठिकाणी बघतो. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आठवले गट, कवाडे गट आणि अनेक मित्रपक्ष त्या ठिकाणी आहेत. यामध्ये महायुतीचा एक उमेदवार म्हणून 3 दिवसापूर्वीच या ठिकाणी सर्व दौरा आपल्या त्या ठिकाणी पूर्ण झाला. परंतु छोटू काका प्रास्ताविक करत असताना या ठिकाणी सांगितलं का ज्या ज्या गोष्टी या सरकारने केलेल्या आहेत, गेल्या 5 वर्षामध्ये या महायुती सरकारने केलेलं काम आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितच देशामध्ये सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 2014 पासून त्या ठिकाणी सरकार काम करतं. सरकार येतात आणि सरकार जातात, परंतु जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, माझ्या माता भगिनींचे प्रश्न असतील, ते प्रश्न निश्चितपणे शासनाच्या माध्यमातून जर सुटले तर आपल्याला काही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी करता येतात. आणि हेच सर्व बोलत असताना विकासाच्या मुद्द्यावर ज्या ठिकाणी निवडणूक लढवली, लक्ष्मणराव निकम या ठिकाणी सांगत असताना जेवढं जेवढं काही करता येईल ते निश्चित तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला.
हा तालुका तसा सुजलम सुफलम होण्यासाठी जगनदादा ही द्राक्षाची पंढरी म्हणून या ठिकाणी गणली जाते. उगाव असेल, खेडे असेल, शिवडी असेल, पहिल्यापासूनच द्राक्ष पिकाच्या बाबतीत इथले शेतकरी आधुनिक तंत्रज्ञान या ठिकाणी आणतात. आणि आज तर या गावामध्ये येत असताना तालुक्यातून सुद्धा कार्यकर्ते त्यांचे मला फोन आले. सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, आमची कसबे सुकिन्याला रॅली होती, मौजे सुकिन्याला होती, ती लवकर आटोपून घेतली आणि या ठिकाणी येत असताना बरेच विचार या ठिकाणी मांडले. परंतु विकास काय असतो आणि विकास हा शासनाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी केला जातो. शासन जर आपल्या विचाराचा असेल, ऐकणारा असेल, तर आपल्या ज्या ज्या गोष्टी असेल त्या त्या गोष्टी निश्चित त्या ठिकाणी सोडवता येतात. त्या पद्धतीने या तालुक्यातले जे प्रश्न होते, तो रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, नव्याने शिक्षण आणि आरोग्याचा प्रश्न असेल, त्या मुद्द्यावर जेवढं काही काम करता येईल तेवढं काम करण्याचा आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला. ज्या वेळेला राज्यामध्ये महायुती सरकार होतं, केंद्रामध्ये आपल्या विचार सरकार असल्यामुळं जो काही निधी लागतो तो निधी निश्चित वर एक सरकार आणि खाली एक सरकार असेल ते मिळत नाही, पण दोन्ही सरकार आपल्याच विचाराचे त्या ठिकाणी असल्यामुळं निश्चित आपल्याला त्या ठिकाणी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला.